प्रत्येक पालकाचे एक स्वप्न असते, आपला मुलगा चांगल्या शाळेत शिकावा, तसंच त्याची अभ्यासातील प्रगती ही दिवसेंदिवस वाढत जावी. त्याला येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्याचं काम पालक करत असतात. पण कितीही सुखसुविधा दिल्या तरी सुद्धा काही मुलांचं लक्ष मात्र अभ्यासात लागत नाही. त्यामुळे बऱ्याच वेळा पालकांना चिंता वाटायला लागते. मुलांचे अभ्यासात मन लागावे यासाठी काही पालक मुलांसाठी काही खेळ खेळतात. तसंच मुलांनी अभ्यास करावा म्हणून पालक अनेक प्रकारच्या त्यांना शिकवण्या सुद्धा लावतात. प्रत्येक प्रकारे वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी काही मुलांमध्ये प्रगती दिसून येते आणि काही जणांना मात्र अडचणी येतच राहतात. आणि म्हणूनच आज आपण अशा काही उपायांवर बोलणार आहोत ज्या उपायांचा मोठा प्रभाव मुलांवर दिसून येईल. काय आहेत ते उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, काही प्रमाणात का असेना अभ्यासात मुलांची चांगली प्रगती व्हावी, मुलांचं मन लागावं यासाठी काही प्रयत्न पालकांनी करून बघायला हवेत. रात्रभर जागून अभ्यास करण्यापेक्षा सकाळी लवकर उठून, खास करून पहाटे उठून केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो, हे तर आपल्याला माहितीच आहे. वास्तुशास्त्रानुसार माता सरस्वती ही अशा ठिकाणी जास्त वेळ राहते ज्या ठिकाणी पाच वस्तू असतात. सरस्वती देवी ही विद्येची देवता आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. हा जप श्री गणपती बाप्पाचा आहे. गणपती बाप्पा सुद्धा बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच या मंत्राचा जप केल्यास अभ्यास आणि ज्ञानप्राप्तीमध्ये खूप फायदा होतो. मुलांच्या अभ्यासात मन लागण्यासाठी श्री गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप कधीही केला तरी चालतो. मुलं खेळत असतील, शांत बसलेली असतील, अभ्यासाव्यतिरिक्त काहीही काम करत असतील तरी अशा वेळी हा मंत्र जप करायला मुलांना तुम्ही सांगू शकता. तसंच महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी या दिवशी मुलांना अथर्वशीर्ष म्हणायला सांगू शकता. बऱ्याच लोकांना हे माहीत नसेल की गणपती अथर्वशीर्षाचं पठण केल्यास मेंदू आणि मन शांत होण्यास मदत होते आणि एकाग्रता वाढते. अशी काही मुलं असतात ज्यांच्या पत्रिकेत चंद्र, राहू आणि केतू यांच्यासोबत असतो. अशा मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नाही. या मुलांचं मन चंचल असतं. अशा मुलांनी रोज अथर्वशीर्षाचं पठण नक्की करावं, त्यामुळे त्यांचं मन शांत राहतं आणि एकाग्रता वाढू लागते. आता वळूया त्या पाच वस्तूंकडे ज्या आपल्या घरात ठेवल्या पाहिजे, ज्यामुळे मुलांचा अभ्यासात मन लागेल. आणि त्यातली पहिली वस्तू आहे माता सरस्वतीची मूर्ती किंवा प्रतिमा. आपल्या घरात ज्या ठिकाणी मुलं अभ्यास करतात त्या ठिकाणी ही मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसंच मुलांच्या रूममध्ये जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचा वापर करा, त्यामुळे सुद्धा फरक पडेल. उत्तर दिशेला हंस किंवा मोर यांचं चित्र लावा, कारण हे माता सरस्वतीचे वाहन आहेत. हे चित्र मुलं ज्या रूममध्ये बसतात अभ्यासाला त्या रूममध्ये सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर वीणा ही मुलांच्या रूममध्ये अवश्य ठेवावी. एखादी छोटीशी वीणा ठेवली तरी चालेल. वीणा हे वाद्य माता सरस्वतीचं आहे आणि म्हणूनच वीणा या वाद्यापासून निघणारे सूर मुलांच्या कानांवर पडल्यास त्यांचं मन शांत होण्यास मदत होते.
तसंच मुलांच्या रूममध्ये तुम्ही कोणता रंग वापरता हे महत्त्वाचं आहे, कारण मुलांच्या रूममध्ये जास्त डार्क रंग देऊ नये. डार्क कलरमधून प्रचंड ऊर्जा बाहेर पडत असते आणि त्याचाही त्रास मुलांना होऊ शकतो. या काही गोष्टींचं पालन तुम्ही करून बघू शकता, ज्याचा तुमच्या मुलांवर चांगला परिणाम दिसून येईल. मंडळी, तुमच्या घरात कोणी लहान मुलगा किंवा मुलगी खोडकर आहे का? असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, तो तुमच्यासाठीच आहे. लहान मुलांनी खोड्या नाही करायच्या तर त्या कुणी करायच्या असं आपण सहज म्हणतो आणि ते अगदी खरं सुद्धा आहे. खरं तर लहान मुलं ही देवाघरची फुलंच असतात आणि त्यांच्या खोड्या सुद्धा अगदी निरागस असतात. पण त्या खोड्या निरागस असतात तोपर्यंत ठीक, खोड्यांचा अतिरेक झाला की मग मात्र त्याचा त्रास फक्त पालकांनाच नाही तर त्यांच्या आजूबाजूच्यांना सुद्धा व्हायला लागतो. इतकंच काय तर खोड्यांमुळे बऱ्याचदा मुलं स्वतःचंही नुकसान करून घेतात किंवा आजूबाजूच्यांचं सुद्धा नुकसान करतात. बऱ्याचदा घरातली काही मुलं इतकी चंचल असतात की एका जागी बसणं त्यांच्यासाठी अशक्य गोष्ट असते आणि त्यांच्या याच गोष्टीमुळे पालक सुद्धा वैतागलेले पाहायला मिळतात. अशा परिस्थितीत त्यांचं अभ्यासात सुद्धा मन लागत नाही. मग अशा वेळी काय करावं? त्याच संदर्भातला एक उपाय आज आपण इथे बघणार आहोत. अशी मुलं स्नान करतेवेळी शंखात पाणी भरून त्या मुलांच्या डोक्यावर किमान अकरा वेळा पाणी घालावं आणि पाणी घालताना ओम गण गणपतये नमहा ओम हा मंत्र मोठ्याने म्हणावा. तसंच एका तांब्याच्या पंचपात्रात पाणी घ्यावं, आपली उजव्या हाताची करंगळी पाण्यात धरावी आणि ओम गण गणपतये नमहा ओम हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा आणि ते पाणी मुलास पिण्यास द्यावं. गणपती बाप्पाच्या कृपेमुळे या उपायाने मुलांचे चित्त शांत होते, चंचल वृत्ती कमी होते, त्यांचं अभ्यासात मन लागतं आणि त्यांनी खोड्या केल्या तरी सुद्धा त्या निरागस असतील. मंडळी, त्याचबरोबर तुम्ही मुलाला गणपती अथर्व शीर्ष सुद्धा शिकवू शकता आणि ते रोज त्याच्याकडून म्हणून घेऊ शकता, कारण गणपती अथर्व शीर्षामुळे मुलांची बुद्धिमत्ता नक्कीच चांगली होते. गणपती बाप्पा बुद्धिदाता आहेत आणि ते आपल्या मुलांवर कृपा करतील. त्याचबरोबर मुलांची ऊर्जा जास्तीत जास्त वापरली जाईल याकडे तुम्ही लक्ष द्या. मुलांना चांगले ॲक्टिव्हिटी क्लासेस लावा, त्यांना आवड असेल त्या गोष्टींचे क्लासेस लावा, त्यांना नवनवीन गोष्टी शिकवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पालक म्हणून त्यांना वेळ द्या. त्यांना कुठल्या गोष्टीची आवड आहे ते तुम्ही निरीक्षणाने जाणून घ्या आणि त्या गोष्टी त्यांच्याबरोबर बसून करा. मुलांची ऊर्जा योग्य कामासाठी वापरली जाईल तर त्यांच्या खोड्या आपोआपच कमी होतील आणि त्यांच्याकडनं नक्कीच काहीतरी चांगल्या गोष्टी घडतील. मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मुलांचं अंतरंग जाणून घेण्याचा प्रयत्न करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.